तर जवळकर कार्ड नाव आहे त्यांचं. तर ते म्हणजे आपलंसं करून घेतात बांधांना. तर एखादा बांधा जर आला तर तो आप्पांकडेच येतो डायरेक्ट, त्यामुळे त्यांचं नाव आहे आप्पा जवळकर. ओ बाई साहेब, बघा म्हणलं का नाही, आप्पा जवळकर म्हणल्यावर लगेच बांधा जवळच आला का नाही. तर हॅलो भावांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नव्या कोरे यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NJ GAMERZ. तर भावांनो, आज आपण खेळणार आहे नवी कोरी गेम, ज्याचं नाव आहे garena free fire max. तर ह्याच्यामध्ये आज आपण खेळतोय solo vs squad. तर ह्याच्यामध्ये काय असतं, तर मी एकटा आणि समोर चार बंदे. तर आता इथं आपण पीकवर उतरणार आहे, कारण पीकवर बंदे जर तुम्ही बघितले तर जास्त असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गन भेटायला पाहिजे, कारण गन जर आपल्याला भेटली नाही तर इथं आपला गेम वाजणार एवढं नक्की. तर इथं भावांनो आपल्याला व्ही एस एस आणि एक शॉर्ट गन मिळालेली आहे आणि पुढं अजून काय भेटतंय का बघू. तर थॉम्सनसुद्धा मिळालेली आहे. तर इथं आपल्या ओ बाई समोर बंदा, बंदाला पहिला मारू दे. ओ बाय बाय, एक किल आपला भावानं इथं कन्फर्म झाला आहे. तर मी कुठं होतो, तर आपल्या प्लेअरचं नाव तुम्हाला माहिती नाही, तर आपल्या प्लेअरचं नाव आहे आप्पा. तर आप्पांचं आहे ना नाव काय तुम्हाला माहिती आहे का पूर्ण, तर आप्पा जवळकर. तर आप्पांचा तुम्ही नाद नाही करायचा, Aapancha vishay lay hard है, कळलं का. त्यांच्याकडं क्रेडिटचं कारण नाही आहे, पण इकडं थॉम्सनची गन आहे त्यांच्या हातात. तर भावांनो इथे एक समोर बांधा आहे आणि ओ बाई साबू कोणता ते तिथं कोणता, त्यांना आपण डॅमेज दिलंय. अजून एक बांधा तिकडनं आलाय. ओ बाई, त्याने किल घेतला, किल घेतला माझा. आप्पांचा नाद नाही करायचा तू, कळलं का. आमचा आप्पा म्हणजे लय डेंजर आहे. तर इथं आता आपल्याला आहे ना लूट भेटलेली आहे आणि अजून कुठं बंद आहेत का बघायचं आहे. तर आप्पांनी आता अशा प्रकारे दोन किल केलेले आहेत आणि अजून किल करणार आहेत आप्पा. आप्पांचा नाद तुम्ही करू नका. तर इथं आता लूट बघ करू आपण मस्तपैकी. तर इथं ऑग गन भेटलेली आहे आणि ऑग गन घेऊन आता आपल्याला पुढं बंद मारायला जायचं आहे अजून. तर आप्पांचा विषय ना तो लय हार्ड आहे. तुम्ही जर बघितलं तर आप्पा किलवर किल करतात, तर त्यांचा नाद नाही करायचा. तर जवळकर कार्ड नाव आहे त्यांचं, तर ते म्हणजे आपलंसं करून घेतात बांधांना. तर एखादा बांधा जर आला तर तो आप्पांकडेच येतो डायरेक्ट, त्यामुळे त्यांचं नाव आहे आप्पा जवळकर. ओ बाईचा बघा म्हणलं का नाही, आप्पा जवळकर म्हणल्यावर लगेच बांधा जवळच आला का नाही. तर ओ बाई, तीन किल केलं तिथं आपण मस्तपैकी आणि लूटसुद्धा आपल्याला भरपूर मिळालेली आहे. आणि पीकवर जर तुम्ही बघितलं ना तर खूप सारी इथं लूट तुम्हाला भेटते. तर अशा प्रकारे इथं आपले तीन किल झालेले आहेत मस्तपैकी आणि अजून किल करायचे आहेत. तर त्याच्यासाठी भावांनो आता आपल्याला काय करायला लागणार आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण लूट करायची आहे चांगली. आणि इकडं मला थोडासा आवाज आल्यागत झाला आहे, बघू बंद आहे का इथं, कारण पुष्टे इथं. ओ बाई समोर बंद आहे, समोर बंद आहे आणि चोवीस चोवीसचं डॅमेज इथं आता आपण दिलेलं आहे. आणि बंद अजून काय मिळालेलं नाही, पण ओ भाई मागून पण बंद सगळीकडनं. आप्पा जवळकर म्हणलं तर सगळेच बंद जवळ येतात आपल्याकडे. तर इथं एक बांधा आहे, बांद्याला डॅमेज लय दिलंय, पण बांदा काय अजून मेला नाही. ओ बाय बाय बाय, बांदा पळतोय पण मारला आता बांद्याला आपण.
तर इथं आता फोडून बघू इथं काय किती बंद आहे ते. ती तुम्ही मगाशी बघितलं ना, तर त्याला फोडलं की इथं बंद किती आहे ते तुम्हाला दिसून येतात. तर माग एक बंद आहे आणि ह्या बंद्याचा पहिला किल कन्फर्म करू.
Quadra takedown.
तर इथं आता अशा प्रकारे आपल्या इथं चार किल झालेले आहेत. तर आप्पांचा नाद नाही करायचा कोणी, आप्पांच्या जवळ जे येतं तर ते जवळच होऊन जातं सगळं, कारण त्यांचं नावच आप्पा जवळकर आहे. तर भावांनो इथं एक बांदा होता, पण बंदा काय दिसत नाही आहे. मी ग्लूवॉल टाकला म्हणजे तिथं मला वाटलं बांदा आहे, पण काय बांदा दिसलाच नाही. बाई साहेब आता इकडं आपल्याला पुढं जायला लागणार आहे आणि त्या पेटीच्या तिथं बघू लूट भेटते का. तर थोडंसं इथं कसं इंटरनेट थोडंसं आहे ना कमी जास्त होते, त्यामुळे काय तुम्हाला माहितीच आहे. तर इथं आता आहे ना चांगली लूट भेटलेली आहे आणि हेल्मेट महत्त्वाचं आहे, कारण खोपडी तोड कार्यक्रम चालला इथं. आणि गिफ्टसुद्धा याच्यामध्ये आपल्याला मिळालेलं आहे मस्तपैकी. मेडिकेटेड आपण इथं घेतलेलं आहे आणि अजून इथं एक गिफ्ट आहे पडले, पण काही उपयोग नाही त्याचा. तर भाऊ आता आपण काय करायचं, इथं हिट लिस्ट घ्यायची मस्तपैकी आणि बंद हाणायचं.
Hitless mission accepted.
तर आता आप्पा जवळकर त्यांनी ठरवलं आहे की हिट लिस्ट घ्यायची आणि बंद मारायचं. तर भावांनो इथं काय केलं मी की म्हणजे कसं आहे, बंद इथं लवकर सापडत नाही, तर थोडासा आहे ना मी व्हिडिओ कट केला आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी कट केला आहे थोडा थोडा. तर म्हणजे तुम्हाला पण बोर व्हायला नको आणि व्हिडिओ पण जास्त मोठा व्हायला नको. तर भावांनो तुम्हाला आत्तापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठला फनी पार्ट वाटलेला आहे तर ते पण सांगा. ओ भाई समोर बांधा, बांधाला डॅमेज द्यायचे अजून, बांधा पळतोय पण त्यांनी बहुतेक कटना घेतलेली आहे, त्यामुळं डॅमेज जरा कमी येते त्याला, पण काय टेन्शन नाही, इथं मारणार आहे बांध्याला मी. बांधा काय दिसत नाही. ओ भाई गायब झाला काय? ओ दिसला दिसला, किल केला आहे मस्तपैकी, डॅमेज केला आहे. तर किल कन्फर्म करून घेतो पटकन, म्हणजे कसं आहे बाकीचे बंदे मारून जातात, नाही तर आपला किल तीच चोरतात.
Penta takedown.
तर इथं भावांनो आपले पाच किल झालेले आहेत मस्तपैकी आणि आता आपल्याला परत तेच फॉर्म्युला वापरायचा आहे की हिट लिस्ट घ्यायचे आणि बंद्यांना बोलवायचं किंवा आपण त्यांच्याकडे जायचं, कारण आपण तुम्हाला माहिती आहे कोण आहे, आप्पा जवळकर.
Hitless mission accepted.
तर बंद्यांना आपण जवळ करतो. तर बघा बंदा जवळच आहे आपल्या, काय लय लांब नाही आहे. तर इथं आता बांद्याला मारायचे तर टोकन घेऊ, कारण हिट लिस्टसाठी आहे ना टोकन महत्त्वाचे आहेत. तर इथं एक बांदा दिसतोय, कारण हिट लिस्टमध्ये दाखवला आहे बांदा. हो भाई समोरच बांदा, बंदा असा वाकडा तिकडा वाकडा तिकडा काय करतोय काय कळत नाहीये, पण काय नाही टेन्शन. ओ बाई बाय बाय डॅमेज तर लय दिले आणि त्याने ग्लोअल टाकायच्या आधीच मारलाय त्याला. तर इथं आता आपण मस्तपैकी किल कन्फर्म करू आणि इथं सहा किल झालेले आहेत आणि एक बंदा आलाय मागून, पण त्याला हेड लय डेंजर बसलाय बरं का, साठचा हेड बसलाय, पण काय ते हेल्मेट असू शकतं त्याचं, त्यामुळे जरा थोडासा वाचला, पण एवढ्या वेळ नाही वाचू शकत, कारण आप्पांचा डेंजर हा विषय तुम्हाला माहीत नाही अजून.
Unstoppable. Rampage.
आप्पांनी अजून गेम प्ले म्हणजे काहीच दाखवला नाही. तुम्ही अजून म्हणजे आपल्या चॅनलवर जसं व्हिडिओ येतील का नाही तसं तुम्हाला कळेल की आप्पा काय चीज आहे.
तर आता इथं जरा लूट करून घेऊ. तर इथं ॲमो बिमो सगळं आहे आपल्याकडं. हां, तर भावांनो मागं विषय काय चाललेला, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठला फनी पार्ट आवडला तर ती कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला कुठलं म्हणजे गेम प्ले व्हिडिओ बघायला आवडेल पुढच्या व्हिडिओमध्ये तर तसं पण सांगा, म्हणजे आपण त्या प्रकारे व्हिडिओ बनवून टाकू. तर भावांनो इथं आपण हिटलिस्ट घेतलेली आहे मस्तपैकी आणि हिटलिस्ट घेऊन ओ भाई साहेब बंदा लईच लांब राहिला आहे, त्यामुळे थोडासा आहे ना इथं व्हिडिओ मी कट केला आहे, कारण कसं आहे तुम्हाला बोर व्हायला नको ना आणि व्हिडिओ पण जास्त मोठा होतोय. तुम्हाला बोर तर होणार नाही माझी गॅरंटी आहे, कारण आपलं मनोरंजन म्हणजे तुम्हाला माहितीच आहे कसं आहे ते. तर आता गाडी घेऊन मस्तपैकी चालायचं, इथं जीप घेऊन जायचं आहे. तर इथं आहे ना मॉन्स्टर ट्रक होता, पण त्याचा काय उपयोग नाही, तो लय स्लो चालतो, त्यामुळे आपल्याला जीप घेऊन जायचं आहे. आणि इथं बंद दिसतात बरं का. ओ भाई साहेब इथं समोर बंद, बंद्याचं काय चा-, काय चाललंय काय कळत नाहीये. ओ बाय बाय, दोन बंद आहेत तिथं, दोन बंद, दोन बंद्यांना इथं मारलेलं आहे. आपण नादच केला गेला, लय डेंजर. दोन बंद इथं एकाच जागेवर काय करत होतं काय कळतच नाही इथं, आणि ती पण एका एक दोन बंद. अवघड आहे राव, कलियुग म्हणजे लय डेंजर कलियुग आहे. तर आता इथं आपण मस्तपैकी गाडी घेऊन आहे ना परत एकदा हिटलिस्ट घ्यायला जायचंय. तर आता आपण गाडी घेऊन मस्तपैकी आलोय आपल्या पीकवर परत, कारण जिथनं सुरुवात झाली तिथं आलोय परत. आणि गाडी जराशी तिरकी लागली. तर आता परत आपल्याला तोच फॉर्म्युला वापरायचा, हिटलिस्ट घ्यायचं आहे बंद मारायचं, हिटलिस्ट घ्यायचं आहे बंद मारायचं. तर आता हिटलिस्ट घ्यायचं इथं चारशे टोकनला हिटलिस्ट आहे, तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्हाला म्हणजे असा गेम प्ले करायचा असला, बंद सापडत नसलं तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त किल मिळून जातील. कारण कसं असतं, तुम्ही स्क्वॉड बरोबर जर खेळत असला का नाही तर म्हणजे आपले बंद पण किल चोरतात कधी कधी. कधी कधी असं होतं की आपण निम्म डॅमेज देतो आणि ते किल घेतात, तर असा विषय असतो. त्यामुळे काय हिटलिस्ट वापरायचं तुम्ही कधी पण, म्हणजे कसं तुमचं तुम्ही बंद जाऊन मारू शकता. बाई साहेब समोर एक बंदा दागडाव दागडाव काय करतोय बाबा तू, दागडाव तुझा <laughs> विषय वेगळाच चाललाय. तर जरासं इथं ग्रेनेड टाकू बघू आपण काय होतंय त्याला. तिथं जर असला तर म्हणजे पळून जाईल तो. तर बांदा इकडनं, ओ बाई समोर एक बांदा आहे, बंदच बंद दिसते तिथं. आप्पांचा नाद नाही करायचा, आप्पा म्हणजे तुम्हाला कळलंच असेल का जवळकर म्हणतात त्यांना. तर बांद्याने मागणं डॅमेज दिलं आपल्याला. तर इथं ओ बाई दागडाव, बांदा दागडाव काय करतोय तेच कळत नाही मला. तर बांद्याचं म्हणजे आता विषय हार्ड करून टाकलाय आणि मागणं सुद्धा कोणतरी डॅमेज देत होतं, पण बघून घेऊ आपण, कारण बंद आपल्या लांब जात नाहीत कधी, जवळच येतात. तर इथं आता डॅमेज देते अजून बरं का, पुढं कोणतरी फायरिंग करते. तर खाली येऊन जरा बघतो, ओ बाई समोर एक बांदा, आणि हेड तर ना एक नंबर बसतात ना भावांनो, म्हणजे असं कधीतरी बसतात पण बसतात हेड, म्हणजे असं आता काय वे वेगळाच विषय आहे ना आपला.
तर हेड बसतेत आपलं, म्हणजे सारखं सारखं तर <laughs> हेड मारू शकत नाही. तर इथं मस्तपैकी असं आता किल तुम्ही बघू शकता. आणि बंद जर राह बघितलं तर तीनच बंद राहिलेत, म्हणजे आपण लास्ट झोनला आलेलो आहे. तर शेवटचा झोन आहे ना, म्हणजे आपण जिथून आलोय तिथंच परत थांबलोय, म्हणजे पीकवर. तर आता इकडं या खालच्या साईडनं तर कोण बंद दिसत नाही आहेत, तर पुढच्या साईडला आता बंद आहेत का बघू. म्हणजे कसं इथं एक अजून काहीतरी पेटी पडली आणि समोर बांधा पण आहे. तर मस्तपैकी ग्लूवाल टाकलाय आणि लूट करून घेतो, म्हणजे कसं बांधांना जरा मारायला आपल्याला चांगलं होईल. तर इथं आता समोर एक बांधा आहे. ओ बाय बाय, डॅमेज देतोय पण दुसरा एक बांधा, दोन दोन बंद आहेत, म्हणजे अख्खं स्पॉट दिसते तिथं. कारण शेजारी शेजारी दोन बंद कधी राहत नाहीत, असं सेपरेट असतं तर त्यांचं कावच भांडणं झाले असते. तर इथं एक डॅमेज केला आपण बांधा आणि डाऊन करून किल आपण इथं घेतलेला आहे. आणि अजून एक किल घेतला आहे भावांनो. इथं जर तुम्ही बघितलं तर इथं आपलं तेरा किल झालेले आहेत, तेरा, आणि ती पण पहिल्याच गेम प्लेमध्ये. तर इथं एक अजून एक बांधा आहे. तर भावांनो अशा प्रकारे बांधायला आपण मारलेला आहे आणि बुया झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक.